नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जततालुक्यात आठवड्यातील तिसरा खून, उमराणी ग्रामपंचायत सदस्याचा मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास खून, अंतर्गत किरकोळ कारणावरून खून झाल्याचा प्रकार कर्नाटक व महाराष्ट्र सीमेवर घटना घडल्याची चर्चा. जत तालुक्यातील उमराणी येथील ग्रामपंचायत सदस्य अमर कांबळे यांचा मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास अंतर्गत वादातून खून झाल्याची घटना रात्री उशिरा आज सकाळी उघडकीस आली. आठ दिवसांपूर्वी जत येथील एका युवकाचा भर दिवसा गजबजलेल्या चौकात कौटुंबिक वादातून तलवार हल्ला करून खून करण्यात आला. तसेच सोमवारी दुपारी जत येथील एका महाविद्यालयीन युवतीचा प्रेम प्रकरणातून गळा दाबून खून केल्याची घटना ताजी असतानाच आज उमराणी तालुका जत येथील ग्रामपंचायत सदस्यांचा अंतर्गत वादातून रात्री खून झाल्याने जत तालुक्यात घबराटीचं वातावरण निर्माण झाले. उमराणी ते सिंदूर रस्त्यावर ही घटना घडली आहे. पहिल्यांदा मंगळवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास दोन गटात भांडणे होऊन वादावादी झाली. पुन्हा मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास जाब विचारण्यासाठी गेला असता धक्काबुक्कीत डांबरी रस्त्यावर पडून डोक्याला मार लागून जागीच मृत्यू झाला असल्याचं सांगण्यात आले होते. परंतु गावातील सूत्रांकडून चौकशी केली असता अशी माहिती समोर आली आहे की ग्रामपंचायत सदस्य अमर कांबळे हा पूर्वी गवंडी काम म्हणून काम करत होता. सध्या तो ऊसतोड कामगार पुरवण्याचं काम करत होता. कर्नाटकातील रामतीर्थ तेथील काहींनी त्याच्याकडे उचल घेतली होती. या वादातूनच मंगळवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास देवाणघेवाणीच्या कारणावरून भांडणे झाली. पहिल्यांदा मंगळवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास दोन गटात भांडणं होऊन वादावादी सुरू झाली. त्यानंतर त्याचे रूपांतर मारामारीमध्ये होऊन त्याच दरम्यान डांबरी रस्त्यावर त्यांचे डोके फुटून अतिरक्तस्राव होऊन मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास त्यांच्या मृतदेहावर शवविच्छेदन करून बुधवारी सकाळी त्यांच्यावर अंत्यसंस्कारही करण्यात आले. जत पोलीस आरोपींचा तपास घेत आहेत. हा सर्व खून प्रकरण लपवून अपघात दाखवण्याच्या दृष्टीने मोठा आर्थिक व्यवहार झाल्याचीही जोरदार चर्चा उमराणी गावात नागरिकांमध्ये होत आहे. तर यामध्ये पोलीस प्रशासन काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागलंय.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.